बदलापूर मधील सखल मराठा समाजाचा मराठी आंदोलकांना पाठिंबा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. संपूर्ण मराठा समाजाच्या अंतर्गत मराठा आंदोलकांना तीनशे किलो फरसाण जे आहे आता या ठिकाणाहून रवाना होतोय. बदलापूर रेल्वे स्थानकावरती सध्या आपण आहोत. महाविकास आघाडीचे अविनाश देशमुख सर देखील आपल्या सोबत असणारे अनेक कार्यकर्ते आहे. मात्र आज एका वेगळ्या रंगामध्ये आपल्याला दिसत आहे, जसं की मराठी आंदोलकांचा जो आहे त्या ठिकाणी आपण बघत आहात. गेल्या दोन दिवसांपासून आपल्याला आंदोलन सुरू दिसतंय आणि आज त्याचमुळे फक्त आणि फक्त एक मराठा म्हणून त्यांची भूमिका आपल्याला इथे दिसणार आहे. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, किती किलो फरसाण जे आहे त्या ठिकाणी घेऊन जाणार आहात?
नमस्कार. ती काल आव्हान केलं आणि एक दिवसात तीनशे किलो फरसाण जमा झालं.
छान,
तर याच्यामध्ये जो आमच्या मराठा समाजाचा जे पदाधिकारी आहेत, सकल मराठा समाज बदलापूरतर्फे हे की तिथे भरपूर अशी मदत चाललेली आहे, पण जास्ती काळ टिकणारी काय मदत असेल तर त्यामुळे सुखा म्हणून आम्ही ह्या पद्धतीचं एक मदत म्हणून.
खूप छान वाटलं की आज कुठलाही पक्ष भेदभाव न करता आपण फक्त मराठा समाजासाठी जे आहे पाठिंबा देत आहात.
हो, पहिली गोष्ट म्हणजे आतापर्यंत आम्ही सर्व हे मराठा समाजासाठीच काम करत होतो. मराठा समाज म्हणजे फक्त मराठा समाज नाही, तर आमचा मराठा समाज हा इतका व्यापक प्रमाणात आहे की ऐन ऐनवेळी जर कुठल्या इतर समाजाला पण गरज लागली आमची तर आम्ही पण त्यांच्यासाठी धावून जाणार आहोत. मग मराठा समाजाची व्यापक दृष्टिकोन आहे आणि आम्ही आमच्या समाजासाठी करतोय तर आम्ही काय मोठेपण करत नाहीये. आमचा जो काही खारीचा वाटा आहे आणि आमचं कर्तव्य म्हणून करतोय.
अर्थात तीन.
लाख मराठा.
नमस्कार दादा, काय बोलाल, कशा पद्धतीने इथे अजून आता यापुढे देखील पाठिंबा दिला जाणार?
नमस्कार. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे आझाद मैदानावर गेल्या एकोणतीस तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या समवेत जो पूर्ण महाराष्ट्रातनं त्यांच्या पाठिंब्यासाठी अन्य त्या त्यांच्या पाठिंब्यासाठी जो मराठा समाज एकवटलेला आहे त्या मराठा समाजाची कुठेही जेवणाची खाण्यापिण्याची हेळसांड होऊ नये यासाठी बदलापूर मधील सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही ही आमची छोटीशी मदत त्यांच्याकडे तीनशे किलो फरसाण जो आहे त्याच्या माध्यमातून पाठवत आहोत. आज आम्ही तिथे जाऊन प्रत्यक्ष बघून काय लागतंय काय नाही, अजूनही ती टप्प्याटप्प्याने मदत पाठवायचा आमचा विचार चालू आहे. विचार म्हणण्यापेक्षा आमचं प्लॅनिंग चालू आहे आणि ते आम्ही कसं आज जाऊन प्रत्यक्ष बघून कोणत्या ठिकाणी काय मदत लागते काय नकोय किंवा कोणत्या प्रकारची मदत जास्त आलेली आहे, पाण्याची सोय काय आहे, हे सगळं बघितल्यानंतर आम्ही बदलापूरमधनं ठरवू. कारण बदलापूर जसं आम्हाला जवळ आहे, ठरवल्यानंतर आम्ही ती मदत एका तासात दोन तासात पोचवू शकतो. त्या पद्धतीने आम्ही त्या मदतीचा आढावा घेऊन पुढे आम्ही त्या पद्धतीने मदत करणार आहोत.
नक्कीच, अगदी क्षणार्धामध्ये जी आहे ती मदत तिथपर्यंत पोहोचवली जाते आहे. नमस्कार,
मी बदलापुरातील सर्व मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा इतर समाज असेल, यांना एक एक आवाहन करतो की आज मुंबईमध्ये जवळजवळ आजचा चौथा दिवस आहे, आंदोलन चालू आहे. जो जो काही नोकरदार वर्ग आहे त्यांनी जाताना एका जास्त एका माणसाचा जास्त डबा सोबत न्यावा आणि त्या मराठा बांधवांना पुरवावा. आम्हाला ज्या परिणाम आम्ही जेवढं जमतंय तेवढं आम्ही करू, पण आपणही सुद्धा त्यांना अन्न अन्नाची सोय करावी ही आपल्याला विनंती.
तर कुठलाही आज या ठिकाणी जर बघत असाल तर संपूर्ण जे आहे सखल मराठा समाज बदलापूरमधील एकवटलेला आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला आझाद मैदानावरती जे काही आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू असलेले दिसतं आहे, जरांगे पाटील यांचं आंदोलन जे सुरू आहे त्यासाठी बदलापूरवरून देखील आपण टायमा टायमाला बघतोय जशी पाहिजे तशी मदत जी आहे इथून देखील पुरवली जाते आहे.
आम्ही सकल मराठा बदलापूरतर्फे जे आमचे बांधव जे गावावरून मुंबईमध्ये आले आहे आरक्षणाच्या मागणीसाठी आणि त्यांना तो जी मदत खाण्यापिण्यासाठी जे वस्तू लागतील तर आमच्या पद्धतीने आम्ही जे प्रयत्न प्रयत्न करत आहोत की त्यांना जेवढ्या पद्धतीत प रस्तीमध्ये आपल्या काही मदत करू शकतो का, तर ती आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे बदलापूरच्या आमच्या सकल मराठा बांधवांतर्फे आम्ही आयोजित केलेलं आहे.
जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आझाद मैदानामध्ये एकोणतीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू आहे. तर काही बातम्या प्रसारित होत होत्या की आंदोलनकर्त्यांना खाण्याची गैरसोय होते, पाण्याची गैरसोय होते. या बातम्या पाहून आम्ही उद्विग्न झालो आणि त्यामुळे आम्ही काल बदलापूरच्या मराठा समाजाला आवाहन केलं की आपल्याला काहीतरी मदत करावी लागेल. तर फक्त दहा मिनिटांमध्ये तीनशे किलो फरसाण या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि ते आम्ही आंदोलन ठिकाणी घेऊन जातो.
दादा बोलाल काही?
आपण बघतोय की पूर्ण मराठा समाज हा मुंबईपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आपण बघतोय की लोक रेल्वे स्टेशनवरती झोपतायत, जिथे मिळेल तिथे म्हणजे जेवण करतायत, काय करतायत. जर लोकांना जर गरज नसती किंवा मराठा समाजाला जर गरज नसती तर लोकांनी ही मतलब ताटपीट केलीच नसती ना. का गरज पडली की जर लोकांना एवढं लांबून जर इथे यायला भेटतंय, जर आपला जर ती लोक जर इकडे येऊ शकतायत, आज आपण बघू शकतो किती लोक दिसतात तुम्हाला इथे, किती गाव किती गाव आज बदलापूरमध्ये मराठा समाजाची आहे, कितीतरी लोकांनी आज मी तर म्हणतो की पूर्ण स्टेशन भरला पाहिजे मराठा बांधवांनी, का जेणेकरून जेवढी मदत आपली तिकडे पोहोचेल तेवढी आहे. आज आपण बघू शकतो प्रत्येक समाजामध्ये हा एक विशिष्ट वर्ग आहे की तो म्हणजे पैसा, चांगला पैसा त्यांच्याकडे आहे आणि सामाजिक आर्थिक दृष्ट्या हा सगळा आहे. पण प्रत्येक समाजामधली सगळीच लोक नाही आहेत, म्हणजे जर शंभर शंभर लोकांपैकी दोन लोक असतील. आज मी सुद्धा म्हणजे मी डिप्लोमा केलेला मेकॅनिकल, पण माझी परिस्थिती डिग्री करण्याची नव्हती. ज्या पैशांमध्ये मी जवळजवळ तीन लाख रुपयामध्ये जर मी डिप्लोमामध्ये कंप्लीट करतोय, त्याच पैशामध्ये काही समाजाच्या लोकांनी ही मतलब डिग्री पण कंप्लीट केलेली आहे. शिवाय त्याच्या व्यतिरिक्त त्यांना स्कॉलरशिप पण मिळते. तर मला हे सांगायचं आहे की प्रत्येक समाजाचा हा एक वर्ग आहे, आम्ही पण त्याच त्याच वर्गामध्ये येतो. आम्हाला गरज आहे, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. जर इथल्या काही लोकांना जर गरज नसेल तर त्यांनी ते घेऊ नये, पण ज्यांना गरज असेल त्यांनी नक्की या. आज तुमच्याकडे आज ठीक आहे, त्या लोकांकडे आज शेती आहे, ती पिकाऊ शेती आहे. आपल्याकडे ही भात शेती आहे. जेवढा आपला जो प्रदेश असेल सगळी भात शेती आहे, त्या शेतीच्या व्यतिरिक्त काही येत नाही. त्याच्या व्यतिरिक्त ठीक आहे, आज डेव्हलपमेंट होती तुमच्या जागेला भाव भेटणार आहे. आज तुम्ही करोड रुपये कमव कमवणार, तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत करोड रुपये राहणार नाहीयेत. तुमच्या पिढीला शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण, तुम्हाला जर नोकरी, त्याच्या व्यतिरिक्त जे काही आरक्षण आपल्याला मिळतंय ते खूप महत्वाचं आहे, ते आपल्याला मिळालं पाहिजे. उद्या उद्या तुमचा आज कोणी राजकारणी लोक असतील काय असतील, तुम्हाला टायमाला पन्नास हजार देतील, वीस हजार रुपये देतील, पण त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुमच्या मुलाची लाख रुपये फी, दीड लाख रुपये फी जेव्हा भरायला वेळ येईल तेव्हा कुठलाही कार्य कुठलाही तुमच्या समोर येणार नाहीये. आज जे मनोज जरांगे साहेब जे करतायत, खरंच सांगतो, संघर्ष योद्धा आज करोडोनी आज मुंबई बंद पाडण्याची जी म्हणजे ताकद होती ती बाळासाहेब ठाकरे आणि आज जरांगे पाटील यांच्यामध्ये. आज खरं सांगतो मी का जेवढे पण मराठी बांधव तुम्ही या तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी. आज तुमच्याकडे लाख रुपये असतील, करोड रुपये असतील, उद्या तुमच्याकडे करोड रुपये नसणार आहेत. उद्या तुमच्या मुलांसाठी आज तुमची पिढी जर शिकली तर ती पिढी तुमच्या पुढच्या पिढी शिकवणार आहे. तर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की जेवढे पण मराठी बांधव असतील ना आपले, घरामध्ये बसून नका राहू. भेटेल आरक्षण नाही भेटेल ही पुढची गोष्ट झाली, पण मराठ्यांचा इतिहास आहे, मराठा हा लढलाय प्रत्येक वेळेला, तर तो लढलाच पाहिजे. आणि तुम्ही या, नाहीतर पुढच्या वेळेला तुमच्यावरती म्हणजे मराठा समाजावरती ही लांछन राहील की एवढा मराठा समाज येऊन पण जर त्यांना आरक्षण भेटत नसेल. मी असं म्हणत नाही की प्रत्येक मराठा समाज हा गरीब आहे, आज भरपूर श्रीमंत लोक आहेत, काय काही प्रॉब्लेम नाहीये, पण हा फक्त पंच्याण्णव टक्के लोक आहेत ना गरीब आहेत ना, त्यांना त्यांना गरज आहे ना आरक्षणाची, ते लाख लाख रुपये फी नाही भरू शकत आहेत. आणि खरंच ही मी तर म्हणतो प्रत्येक प्रत्येक मराठा समाजाने, प्रत्येक मराठा बांधवांनी आलं पाहिजे. आज आम्हाला कुठल्या समाजाबद्दल द्वेष नाही, काही नाही, आम्ही प्रत्येक समाजाच्या लोकांबरोबर आम्ही उठतो बसतो, काही आम्हाला प्रॉब्लेम नाहीये. पण ह्या ह्या बाबतीमध्ये आम्हाला असं वाटतं की तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या समाजासाठी लढायला या तुम्ही.
तर चला आपण आता दादांशी बोलूया. बोला ना.
काय झालंय ना?
नाही बोल नाही.
माझं पाहिजेच का बाईट तुला?
हा, तर आता आपण अविनाश देशमुख यांच्या यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा. आज एक मराठा सकल समाज जो आहे आपल्या बदलापूर मधला एकवटलेला आहे आणि मुंबई या ठिकाणी जे काही मोठं आंदोलन चालू आहे त्यांना आपल्या इथून मोठ्या संख्येने जे मदत पोहोचवली जाते. बाकीचे देखील मराठी बांधव आपल्याला बघतायत, त्यांना काय आव्हान कराल, काय बोलाल?
नाही, तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की बदलापूरातला सकल मराठा समाज हा नेहमी समाज उपयोगी उपक्रम राबवत असतो. त्या बाबतीत मराठा महोत्सव असू द्या, मराठा क्रांती मोर्चा असू द्या किंवा आता संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील गेल्या दोन दिवसापासून, आजचा तिसरा दिवस आहे, तिथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, गाव खेड्यातून हा मराठा तरुण तिथं आणि वयोवृद्ध म्हातारे महिला सगळ्या तिथं एकवटल्या आहेत. त्यांना कुठंतरी थोडेफार राहण्याचा किंवा जेवणाचा, बाकीच्या गोष्टीचा आबाळ कष्ट तिथं होत निर्माण झालेले आहेत. आणि बदलापुराच्या मराठा समाजाच्या माध्यमातून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आता तीनशे किलो फरसाण आम्ही तिथं घेऊन जातोय. आणि हे मदत जी आहे ही टप्प्याटप्प्याने होणार आहे. याच्या अगोदर दोन दिवस अगोदर पाण्याचा मोठ्या प्रमाणात पिण्याचं पाणी तिथं पाठवलं गेलेलं आहे. आज फरसाण पाठवलं गेलं आहे. उद्या परवा मराठा समाजाची एखादी छोटी मिटिंग लावून आम्ही आणखी काय करता येईल टप्प्याटप्प्यानं याचा विचार करू.
असं वाटतं का की प्रत्येक दादा प्रत्येक पक्षाने जे आहे भेदभाव न करता आता मराठी सकल समाज एकत्र येऊन जे आंदोलकांना पाठिंबा दिला पाहिजे?
मी आम्ही काही त्याचा तो त्यांचा प्रत्येकाचा विषय आहे, कोणाला मदत करायची. मराठा समाज हा नेहमी सगळ्या धर्माच्या दुःखात सुखात सहभागी होणारा आहे. आणि आता फोकस आमचा एवढा आहे की तिथं जो माझा मराठा समाज तिथं एकवटलेला आहे त्याला कुठल्या पद्धतीने मदत करता येईल हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आता जे आहे या ठिकाणाहून बदलापूरवरून जे आहे ट्रेननी तीनशे किलो फरसाण जे आहे त्या ठिकाणी मुंबई सीएसटी साईडला पोहोचवलं जाणार आहे. आणि जे काही आहे त्या आंदोलकांवरती आता सध्या सांगण्यात आलंय की पाणी देणार नाही, जेवणासाठी सोय होत नाहीये, तर ती सोय कुठेतरी संपूर्ण बदलापूरमधील मराठी सकल समाज यांच्या अंतर्गत करण्यात येते. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.